हनुमानपाडा येथे अंतर्गत रस्त्याच्या कामाचा शुभारंभ. भाजप युवानेते वैकुंठ पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून देशात विकास सुरू आहे. हर घर नळ योजनेतून प्रत्येक घरात नळाद्वारे पाणी पुरवठा करण्यासाठी जलजीवन मिशन योजनेतून 42 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. हनुमानपाडा गावात कोट्यावधी रुपयांचा विकास निधी आमदार रविशेठ पाटील यांच्या माध्यमातून उपलब्ध करून कामे झाली आहेत, असे वक्तव्य भाजप दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी हनुमानपाडा येथे अंतर्गत रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी मार्गदर्शन करताना केले. पेण तालुक्यातील हनुमानपाडा गावामध्ये आमदार रविशेठ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप युवानेते वैकुंठ पाटील यांच्या माध्यमातून करोडो रुपयांची विकास कामे करण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज हनुमानपाडा गावातील अंतर्गत रस्त्याच्या कामाचा शुभारंभ भाजप दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी त्यांच्यासह रुपेश पाटील, उपसरपंच गणेश घरत, ग्रामपंचायत सदस्य गोपीनाथ मोकल, भरत पाटील भाजप विभाग अध्यक्ष, भाग्यश्री पाटील ग्रामपंचायत सदस्य, शंकर मोकल, तुळशीदास पाटील, कविता पाटील, नयन पाटील, रत्नाकर घरत, मधुकर पाटील, नरेंद्र पाटील, नितीन मोकल, सूरज पाटील, प्रमोद पाटील यांच्यासह ग्रामस्थ व महिलावर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. हनुमानपाडा गावातील दिवाचा टेपाचा रस्ता 7,50,000, MRGS, स्मशानभूमी साकव 4 लाख, मंदिराजवळ गटार 9 लाख, 15 वित्त आयोग, शाळा दुरुस्ती 3 लाख, स्मशानभूमी ते मंदिर रस्ता 5 लाख, शाळेसमोरील रस्ता 9 लाख, सुरू असलेला मंदिराजवळील अंतर्गत रस्ता 5 लाख ही कामे झाली असून गटाराचे प्रस्तावित काम 4 लाख आहे. भाजपच्या माध्यमातून जलजीवन योजनेअंतर्गत 42 लाख व इतर 10 लाख निधीतून कामे झाली असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी भाजप युवानेते वैकुंठ पाटील यांनी बोलताना आमदार रविशेठ पाटील यांच्या माध्यमातून हनुमानपाडा गावात विकास कामे होत आहेत. भविष्यामध्ये गावातील तरुणांची, महिला वर्गाची तसेच ज्येष्ठांची जी कामे असतील त्याचबरोबर गावाच्या विकासासाठी सकारात्मक कामे करण्याचं अभिवचन देतो असे सांगितले.
खरंच म्हटलं तर तुमचा सगळ्यांचा आभार आहे. आमदार रविशेठ पाटील साहेब यांच्या माध्यमातून आज जे काही विकास काम होत आहे त्याच्यामध्ये आपला भाग अग्रेसर आहे, याच्यामध्ये मला मोठा अभिमान आहे. मी सांगतोय की आपण सगळी मंडळी जी आहोत ती कुठल्याही राजकीय हेतूने काम करत नाही, तर तुमच्यावरचं असलेलं प्रेम त्याच्या माध्यमातून काम होतं. कालसुद्धा मी मीटिंगमध्ये याचा खुलासा केला की फक्त आणि फक्त तुमच्या तुमची जी काय मागणी असेल, ज्या काही अडीअडचणी असेल त्या सोडवण्यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहोत. आज आपण या ठिकाणी कुठल्याही मतांचं भांडार मागण्यासाठी किंवा मतं मिळवण्यासाठी येत नाही, तर आज आपल्या भागातल्या लोकांना
अरे येऊन येऊन येणार कोण? साहेबांशिवाय आहेच कोण?
एक आधार आणि त्यांचा पाठिंबा आपल्या सतत राहायला पाहिजे. मला माहिती आहे की सातत्याने हनुमानपाडा गावातून आपल्याला चांगली मदत याच्या पूर्वी पण झालेली आहे, भविष्यात सुद्धा होईल. आणि या गावाचं नातं जे आहे ते आपल्याशी वेगळं नातं आहे, ते वेगळं नातं जपण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ही कामं होतीच, पण भविष्यामध्ये जी काय तरुणांची कामं असतील, जी काय या ठिकाणी महिला वर्गाची कामं असतील, जी काय ज्येष्ठांची कामं असतील, जी काय गावाच्या विकासासाठी सकारात्मक कामं असतील ती पूर्ण करण्याचं या ठिकाणी आपल्याला अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.